महाराष्ट्राच्या मध्यभागी असलेले एक छोटंसं पण ऐतिहासिक शहर हिंगोली आणि इथे साजरा होणारा दसरा म्हणजे फक्त सणच नाही, तर तो भावनाचा महाउत्सव आहे. असं म्हणतात की हिंगोलीचा दसरा साजरा होतो तेव्हा संपूर्ण मराठवाड्याचं लक्ष इथं केंद्रित होतं. एकशे सत्तर वर्षांहून जुनी परंपरा आजही तितक्याच उत्साहात जपली जाते. हिंगोलीतील दसरा महोत्सव हा भारतातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा दसरा महोत्सव मानला जातो. या उत्सवात विविध सांस्कृतिक कार्यक्रम, खेळ, कृषी प्रदर्शन, खाद्य स्टॉल आणि मनोरंजनाच्या विविध साधनांचा समावेश असतो, ज्यामुळे महोत्सव यशस्वीपणे साजरा होतो. हिंगोलीतील दसरा महोत्सव हा केवळ धार्मिक उत्सव नसून तो एक सांस्कृतिक आणि सामाजिक समारंभ आहे, जो स्थानिक लोकांच्या एकतेचे प्रतीक आहे. या उत्सवामध्ये दहा दिवस रामलीला सादर केली जाते. उत्सवाच्या शेवटी एकावन्न फूट रावणाच्या पुतळ्याचे दहन आणि भव्य आतिषबाजीचे आयोजन होते, जे हिंगोली दसऱ्याचे मुख्य आकर्षण असते. दसरा हा फक्त धार्मिक उत्सव नाही, हा संयोग, संस्कृती, भक्ती आणि सामाजिक बंध यांचा संगम. हिंगोलीचा दसरा आपल्या परंपरेची ओळख आहे आणि ती पुढील पिढ्यापर्यंत जपणे आपले कर्तव्य आहे. चला तर मग बघूया आपण हिंगोलीचा दसरा महोत्सव.
नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? आज मी चाललोय बघा हिंगोलीचा ऐतिहासिक दसरा महोत्सव कव्हर करण्यासाठी. अठराशे पंचावन्न साली हा हिंगोलीचा दसरा महोत्सव सुरू करण्यात आला आहे बघा. भारतामधनं सेकंड नंबरवर हा दसरा महोत्सव येतोय. पहिल्या नंबरवर म्हैसूरचा दसरा महोत्सव येतोय बघा. चला तर मी आता कव्हर करतो बघा. माझे मित्र पण आहेत सोबत आणि आता तुम्हाला पण दाखवतोय बघा. चला तर मग भेटूया आम्ही दसऱ्यामध्ये. तो आता आम्ही निघतोय बघा, आता चाललोय बघा. हे शुभम तुम्ही पाहिला असेल, हे आमचे राहुल भाऊ आहेत बघा, हा नितीन आहे आणि अकबर येतोय बघा, आता थोडा वेळामध्ये येतोय बघा. आम्ही आता निघतोय बघा आता. चला तर मग आता भेटूया रस्त्यामध्ये जाताना, बघ दाखवतो तुम्हाला आता पब्लिक वगैरे. चला चला आता जातोय बघा. चालू बघा पैदल पैदल. आता काय वाटतं तुम्हाला, आज आपण चाललोय बघा?
खूप खूप आनंद होत आहे.
अच्छा, आज राहुल भाऊने नवीन गाडी पण घेतली बघा. आज आम्हाला उद्या पण पार्टी पण देणार आहेत आम्हाला राहुल भाऊ.
बिलकुल बिलकुल, माझ्याकडून पार्टी सर्वांना.
ओके ओके, बघा राहुल भाऊ पण आम्हाला पार्टी देणार आहेत बघा. आता आज दसऱ्याची पार्टी सगळी राहुल भाऊ कडनं आहे बघा. मित्रांनो, गर्दी बघा किती. बघा किती गर्दी आहे. पूर्ण ट्रॅफिक आहे बघा. गर्दी बघा मित्रांनो, भरपूर जण आहेत बघा. चाललो आता, एंट्री करतोय बघा, एंट्री करतोय बघा आता मित्रांनो. जातो आतमध्ये बघा, चाललोय बघा आता मित्रांनो आतमध्ये. गर्दी तर भरपूर आहे बघा. बघा गर्दी बघा मित्रांनो, भरपूर गर्दी आहे बघा. एंट्री करतोय आता आतमध्ये. बारी बारी येतोय बघा. आम्ही चाललोय आता एका मागे एका मागे एक चाललोय आता.
चाललोय मित्रांनो, आता गर्दीमध्ये चाललोय बघा. आता चाललोय बघा मित्रांनो आतमध्ये. बघा किती गर्दी किती आहे बघा. हा बघा, हा रावण आहे बघा. थोड्याच वेळामध्ये दहन होणार आहे बघा. हे बघा पब्लिक बघा. तुम्हाला कालच्या ब्लॉग मध्ये सांगितलं होतं बघा की हे सर्व ग्राउंड भरणार आहे बघा. हे बघा मित्रांनो, तुम्हाला रामलीला दाखवतोय बघा हिंगोलीतली. हिंगोलीतली रामलीला बघा. रामलीला झाल्याच्या नंतर लगेच आहे ना रावण दहन होणार आहे बघा. हे बघा, इथे रामलीला चालू आहे बघा. हे दिसतंय त्या याच्यानंतर आहे ना बघा रावण दहन होणार आहे बघा. हे बघा, तो रावण दिसतोय ना, तो रावण थोड्याच वेळामध्ये दहन होणार आहे बघा. ही आमची हिंगोलीतली सर्वात मोठी ऐतिहासिक दसरा महोत्सव समिती आहे बघा. इथे रामलीला होते बघा. दरवर्षीप्रमाणे ही रामलीला चालू आहे बघा. थोड्याच वेळाच्या नंतर आहे ना बघा रावण दहन होणार आहे बघा. बघा पब्लिक बघा मित्रांनो. बघा मित्रांनो, मी आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला. थोडा आतमध्ये जाऊन कव्हर करतो जरासं, पाहतो वगैरे गर्दी वगैरे आहे की नाही. चला चला, गर्दी बघा मित्रांनो किती आहे ती. चाललोय बघा आतमध्ये आता करतोय मित्रांनो. आता खूप गर्दी आहे बघा. गर्दीमध्ये जातोय बघा, रस्ता शोधत शोधत जातोय, कारण की आज शेवटचा दिवस आहे ना, त्याच्यामुळे खूप गर्दी आहे बघा. थोडा रस्ता भेटलाय बघा मित्रांनो. हे बघा, बघा मित्र बघा कसे रावाचे हात दाखवते बघा. चलो भाई चलो, चला जातोय मित्रांनो. आता आतमध्ये पोहोचलोय बघा, पोहोचलोय बघा आतमध्ये. गर्दी तर भरपूर आहे बघा. बघा किती गर्दी आहे मित्रांनो. हे सगळं प्रदर्शन आहे बघा. इकडे इकडून सर्व प्रदर्शन आहे बघा. हे छोटे छोटे स्टॉल लावलेले आहेत बघा. बघा मित्रांनो गर्दी. सगळ्यात फेमस दसरा असतो बघा आमच्या हिंगोलीत, त्यामुळे एवढी गर्दी आहे. आणि आज शेवट रावण दहन असल्यामुळे भरपूर गर्दी असते बघा.
खूप गर्दी आहे. आमचा अकबर आहे ना, आम्हाला दाखवतोय बघा, ढकला ढकला म्हणतोय बघा. खूप गर्दी आहे बघा. चाललोय बघा आता गर्दीमधनं चाललोय बघा मित्रांनो. गर्दी तर खूप आहे बघा.
आतमध्ये गर्दी तर खूप होती. आमचा अकबर आम्हाला रस्ता दाखवत होता आणि छोटे छोटे खेळणे वगैरेचे स्टॉल पण आम्हाला दिसत होते. चांगले चांगले घरा घरगुती सामान, बांगड्या वगैरे सगळे स्टॉल इथं लावलेले होते. पुढं पुढं जात होतो. आज दसऱ्याचा शेवटचा दिवस असल्यामुळे इथे खूप सारी गर्दी होती, कारण हिंगोली जिल्ह्यातून, बाहेर गावातून, सगळीकडून सगळी पब्लिक आलेली होती. एवढ्या साऱ्या पब्लिकमधून आम्ही रस्ता काढत काढत पुढं जात होतो. पुढं आम्ही खेळणे वगैरे जिथं भेटतात आम्ही तिथं जात होतो.
एवढ्या गर्दीमधनं त्या गर्दीमध्ये तर थांबू शकत नाही बघा, पण बघतोय आता थोडं एक्सप्लोर करतो आणि नंतर मग बाहेर निघतोय बघा.
गर्दीतून रस्ता काढत काढत आम्ही पुढे निघलो होतो. पुढं निघल्याच्या नंतर थोड्याच वेळामध्ये आहे ना आम्हाला आहे ना माझा मित्र भेटला.
मित्रांनो बघा, माझ्या मित्राच्या दुकानावर आलेलो आहे बघा. हा आमचा डीजे बघा, हा बघा, हा सिद्धू आमचा बघा. हा आमचा डीजे पण आलेला आहे बघा मित्रांनो. मित्रांनो, दीपू भाऊ काय, दीपू भाऊ आहे का? गोपू भाऊ बघा. बघा माझ्या मित्राचं दुकान आहे बघा, तिथं आलोय बघा यांच्याकडे. काय रे तुमच्याकडे बघा डीजे, स्मोक आणि बिस्किट आहेत बघा. हे बघा, एकदा तुम्हाला दाखवतो.
मित्राच्या दुकानावर आल्याच्या नंतर पाहतो तर काय, हा ड्राय बिस्किट खातोय भैया.
हा दसऱ्यामध्ये आहे ना माझ्या मित्राचा आहे ना टॅटो आर्टिस्ट, हा टॅटो वगैरे काढतोय बघा. हे बघा, असे टॅटो आहेत बघा याचे. हे सर्व आहे ना यांनी काढलेले आहेत बघा. हा त्याचा नंबर पण आहे बघा, हिंगोली प्रवीण नाव पण आहे त्याचं. हे बघा, एवढे सारे टॅटो काढलेले आहेत बघा.
या मुलाला पाहून आमचे पण शूटर तयार झाले ड्राय बिस्किट खाण्यासाठी. पहिले स्टार्टिंगला नितीननं ट्राय केला. नितीन आता स्टार्ट करतोय बघा.
नितीन ट्राय करतोय आता, बघू आपण आता नितीन कसं करतोय आता. बघा नितीन ट्राय करतोय आता. बघा कसा धुवा काढतोय आता, सिगरेट सारखा दिसतोय धुवा. आणखीन घे, आणखीन घे, एक घे. हा बघा, हा, रे. बघा.
थोड्याच वेळात शुभमला पण जोश आला आणि शुभमनं पण ट्राय करून घेतला.
ट्राय करतोय आता शुभम पण बघा. शुभम दिसतच नाहीये बघा, शुभम आमचा दिसतच नाहीये मित्रांनो. आता चाललोय बघा, जातोय आता दुसरं बघतोय आता. मित्राच्या शॉपला व्हिजिट केल्याच्या नंतर आता निघतोय बघा. आता पाहतोय आता मित्रांनो, आता चला.
आतमध्ये असंच एक्सप्लोअर करत होतो. एक्सप्लोअर करता करता थोडंच पुढं जात होतो. थोडं पुढे गेल्याच्या नंतर पाहतोय काय, आकाशामध्ये एक उंच स्काय शॉट फुटला होता. बाहेर दसरा महोत्सव चालू होता. गर्दीतून रस्ता काढत काढत आम्ही पुढं निघालो होतो. पुढं निघाल्याच्या नंतर आम्हाला एक थायनोसची तलवार भेटली.
नवीन आयटम आलेला आहे, ते चेक करताय बघा. थायनोसची तलवार आहे बघा ही. ही थायनोसची तलवार बघा ही. एकदा काढ एकदा. अं, थायनोसची तलवार आहे बघा ही. हा भैया विकतोय बघा. हा? हा बघा थायनोसची तलवार आहे. अरे वा, बघा बघा एकदम ड्रॅगन दिसतोय बघा.
मित्रांनो, आता जिथे खेळणे वगैरे आहे तिथे जातोय. आज तर भरपूर गर्दी आहे बघा. गर्दीमुळे तर आम्हाला जाता येत नाही काही नाही, पण आम्ही तरी एक्सप्लोर करतोय बघा आता. हे बघा, हे काय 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 बघा, भांडणे करायला दोघे जण. हे बघा आमचे राहुल भाऊ. हे बघा मित्रांनो, हे बघा ही चक्री आहे बघा. गर्दी बघा किती आहे त्याला चक्रीला, वेटिंग किती आहे हे बघा. गर्दी आहे मित्रांनो, काय करावं, कसा तरी रस्ता काढतो आणि जातोय बघा एवढ्या गर्दीमध्ये.
हिंगोली जिल्ह्यातील लोकांना हा दसरा महोत्सव एक खूप मोठा सण समजला जातो, कारण वर्षभरापासून या सणाची ही लोक सगळेजण वाट पाहतात. इथं भव्य असं प्रदर्शन होतं आणि शेवटच्या दिवशी रावणाचं आहे ना दहन पण होतं आणि भारतामधनं सेकंड नंबरवर असल्यामुळं इथं भरपूर सारी गर्दी पण असते. दसऱ्यामध्ये पाळणे खेळण्याची एक वेगळीच मजा असते, कारण की या दिवसाची आहे ना सर्वजण वाट पाहतात. एका वर्षापासून ही वाट पाहतात. एका वर्षाच्या नंतर हे दिवस अनुभवायला भेटत असतो. गर्दीतून जाताना तर पाहतोय तर मुलं सगळेजण नाचतात, एक एन्जॉय करत होते, कारण की हा सण म्हणजे ना हिंगोलीकरांसाठी एक खूप मोठा सणच असतो ना, त्यामुळं सर्वजण आहे ना खूप मजा करतात.
चाललोय बघा मित्रांनो, खूप गर्दी आहे बघा. एवढं असं व्हायला ना बघा, खूप अशी गर्दी आहे बघा. थोडं बाहेरच जातोय बघा आता. कमी सेफ्टी आहे बघा. हे बघा, हे मित्र बघा मला आले बघा. फॉलो करा मला फक्त, सबस्क्राईब करा मला. बाबा मित्रांनो, बाहेर निघतोय बघा आता, जातोय बाहेर आता. खूप सारी गर्दी आहे बघा, एवढ्या गर्दीमध्ये चाललोय बघा आता. सगळे एकमेकाला धक्काबुक्की करत आहे बघा, त्यामुळे आम्ही चाललोय बघा बाहेर आता, चाललो बाहेर बघा आता.
एवढ्या अशा तुफानशा गर्दीमधनं आम्ही हळूच रस्ता काढत काढत पुढं निघालो होतो. आम्हाला जायचं होतं आता बाहेर, कारण की बाहेर रामलीला चालू होती आणि रावणाचं दहन पण होणार होतं. गर्दीमधनं रस्ता काढत काढत आम्ही बाहेर निघलो होतो. बाहेर पण तेवढीच पब्लिक होती. आज शेवटचा दिवस असल्यामुळं पब्लिक खूप आलेली होती. गावखेड्यामधून आलेली पब्लिक अशी भरपूर येत होती आणि बाहेर जिल्ह्यामधनं पण भरपूर पब्लिक हिंगोली जिल्ह्यामध्ये येते, कारण की हा सण म्हणजे भारतातून सेकंड नंबरवर येणारा हा दसरा महोत्सव असतो. थोड्याच वेळामध्ये उंच आकाशामध्ये एक स्काय शॉट फुटला होता. असा सुंदरसा स्काय शॉट फुटला होता. बाहेर गेल्याच्या नंतर पाहतोय तर काय, हिंगोली शहरामधली एक ऐतिहासिक रामलीला जी की अठराशे पंचावन्नमध्ये स्टार्ट झालेली होती. खाके बाबा यांच्या संकल्पनेमधून ही रामलीला स्टार्ट झालेली, ती आत्ता पण चालूच आहे बघा.
अरे बघा, तो पलीकडे दिसतोय तो रावण आहे बघा. रावण दहन होईल बघा थोड्याच वेळामध्ये.
हिंगोलीच्या रामलीलामध्ये शेवटचं युद्ध चालू होतं आणि हे पाहण्यासाठी आहे ना लाखोच्या संख्येने लोक आहे ना इथं आलेले होते.
बघा इकडं भव्य असं यांना दसऱ्याचं प्रदर्शन आहे बघा. आणि इकडे रामलीला चालू आहे बघा. ऐतिहासिक रामलीला आहे आमची, अठराशे पंचावन्न ला स्थापन झालेली आहे बघा. अठराशे पंचावन्न पासून आमच्या इथे हिंगोली शहरामध्ये बघा रावण दहन केलं जातंय बघा.
समाचार बताओ आपको, यहाँ से हम वहां पे सरकार भी के करने के लिए गए तो ऐसा घना घोर युद्ध हुआ, ऐसा घना घोर युद्ध हुआ, आकाश में हुआ, पाताल में हुआ, उत्तर को हुआ, दक्षिण को हुआ. अरे पूछो मत, युद्ध बहुत हुआ, बहुत हुआ.
थोड्याच वेळामध्ये आम्ही सर्वजण आले होतो नाश्ता करण्यासाठी, कारण की आम्ही खूप थकलो होतो, खूप चाललो होतो, त्यामुळं आम्हाला सर्वांना खूप भूक लागली होती. आणि आम्ही आलो होतो शेगाव कचोरीच्या स्टॉलपाशी. वीस रुपयाच्या तीन कचोऱ्या भेटत होत्या. कचोऱ्या खाल्ल्याच्या नंतर आम्ही चहा प्यायला गेलो होतो. थोडं खूप थकलं असल्यामुळं थोडं म्हणलं एक चहा तरीचा घोट पियाव. आम्ही सर्वजण थांबलो होतो चहा पिण्यासाठी. मग
मित्रांनो चहा पितोय बघा, हे बघा.
चहा पिता पिता आम्हाला आमच्या डॉक्टर साहेबाचा फोन आला आणि डॉक्टर साहेब आम्हाला भेटायला आले होते.
डॉक्टर साहेब आलेले आहेत बघा, दसरा बघण्यासाठी येतात बघा. नमस्कार सर, डॉक्टर साहेब आहेत बघा आमचे. या सर, बसा, चहा घ्या. हा का? हो का? कसे बसलेत मित्रांनो, लय थकलेले आहेत बघा हे दोघं. चहा घेतात आता थोडं थोडं. हे बघा आमचे सर आले, डॉक्टर साहेब. आता चहा पिल्याच्या नंतर आम्ही जातोय बघा, थोड्याच वेळामध्ये जातोय बघा. रावण दहन होतोय थोडा. चला तर मग भेटतो तुम्हाला. मित्रांनो, चहा पिऊन झालाय बघा. आता आता जातोय बघा. आता थोड्याच वेळामध्ये रावण दहन होणार आहे बघा. एक अकरा वाजून त्रेपन्न मिनिटाला रावण दहन होणार आहे बघा. आता दहा मिनिटं राहिलेले आहेत बघा. जातोय आता आतमध्ये. चला बघा मित्रांनो,
परसों क्या बात है महाराज, अब ज्यादा नहीं बोला जाता. आइए प्रभु राम, आइए आइए, आपके सामने अपने प्राणों को त्याग
शेवटचा सण आहे मित्रांनो बघा. आता थोड्याच वेळामध्ये रावण दहन होईल बघा. एक दहा पंधरा मिनिटाच्या नंतर रावण दहन होईल बघा. हे बघा, तो रावण दिसतोय तिकडे. हे बघा, हे पब्लिक बघा मित्रांनो, किती पब्लिक आहे बघा. हे सर्व आहे ना रावण दहन दहन होण्यासाठी पाहत आहे बघा.
रामचंद्र भगवान की जय.
काय मित्रांनो, हे थांबलेले आहेत बघा. हे बघा, हे मित्र थांबलेले आहेत बघा. हे सर्व रावण दहन करण्यासाठी थांबलेले आहेत बघा. हे बघा, हे काका पण थांबलेले आहेत.
बाजूला थांबायचं आहे.
थोड्याच वेळामध्ये येणार रावण दहन होईल बघा सर.
ज्यांच्याकडे पासेस नाही कृपया त्यांनी इथे थांबू नका. रावण जी की अंतिम संस्कार निकल रही है यात्रा, रास्ता छोड़ दीजिए.
बघा मित्रांनो, पब्लिक बघा किती येते. हे बघा मित्रांनो, हे बघा, थोड्याच वेळामध्ये रावण दहन होईल बघा. सर मित्रांनो, जवळ जातो मी रावणाचं, दाखवतोय तुम्हाला बघा. अकरा त्रेपन्नचं टायमिंग दिलेलं आहे मित्रांनो. हे बघा
थोड्याच वेळामध्ये रावण दहन होणार होतं. दहन होता होता मी पाहतो तर काय, माझा मित्र भेटला होता आणि खूप वर्षाच्या नंतर आमची भेट झाली. मी तर पहिले त्याला ओळखलंच नव्हतं, पण <laughs> नंतर आमचं दोघांचं बोलणं भाषण झालं आणि नंतर मी थोडं रेकॉर्ड करण्यासाठी पुढे गेलो.
मित्रांनो, जातोय बघा, जरा थोडं जवळ जातोय बघा, दाखवतोय तुम्हाला, थोडं जवळ जाऊन दाखवतोय बघा. हे बघा, हे चालले बघा. दोन मिनिटं क्लिप घ्यायची मला. हे बघा मित्रांनो, थोड्याच वेळामध्ये रावण दहन व्हायला बघा. तिकडे रामलीला चालू आहे बघा.
ज्या क्षणाची हिंगोलीकर वाट पाहतात तो क्षण आता जवळच येत होता. थोड्याच वेळामध्ये न रावणाची अंत्ययात्रा निघालेली होती.
बघा, अंत्ययात्रा निघाली बघा रावणाची. हे बघा, हे बघा मित्रांनो, रावणाची अंत्ययात्रा निघालेली आहे बघा मित्रांनो. आता रावणाचं बघा दहन होईल बघा मित्रांनो. हे बघा, अंत्ययात्रा निघालेली बघा रावणाची. हे बघा मित्रांनो, मित्रांनो तयारी चालू आहे बघा रावण दहन करण्याची. थोड्याच वेळामध्ये रावण दहन होईल बघा. हे बघा, हे मित्र थांबलेले आहेत बघा. हे बघा, हे पूर्ण पब्लिक थांबलेली आहे बघा सगळी. हे बघा, ही सगळी पब्लिक थांबलेली आहे बघा रावण दहन होय पाहण्यासाठी बघा. हे बघा, हे छोटू काय म्हणतोय बघा.
चालू केली का?
मित्रांनो, हवाला बाण आहे ना, नंतर जाळ येईल बघा आणि नंतर मग रावण हे दहन होईल बघा. मित्रांनो, आता थोड्याच वेळामध्ये रावण दहन होईल बघा. बघा
हिंगोली जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी आणि हिंगोली तालुक्याचे माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे हे स्टेजवर आलेलेच होते.
बघा मित्रांनो, माननीय जिल्हाधिकारी आमच्या हिंगोली जिल्ह्याचे आणि माननीय आमदार आमच्या हिंगोली जिल्ह्याचे. हे बघा,
हिंगोली जिल्ह्याचे माननीय जिल्हाधिकारी आणि हिंगोली तालुक्याचे माननीय आमदार तानाजीराव मुटकुळे हे सर्वजण स्टेजवर उभेच होते. ज्या क्षणाची सर्वजण आतुरतेने वाट पाहत होते तो क्षण आता येणारच होता. सर्वजणांनी आपापले मोबाईल वरती काढले होते, कारण की हा क्षण सर्वांना रेकॉर्ड करायचा होता, कारण की ही परंपरा आहे ना एकशे एकाहत्तर वर्षापासून चालू आहे. माननीय हिंगोली जिल्ह्याचे जिल्हाधिकारी यांनी बाणाला आहे ना आग लावली होती आणि हा बाण जाऊन सरळ रावणाच्या आहे ना रावणाला लागणार होता आणि रावण दहन होणार होता. सर्वांनी आपापले मोबाईल काढलेले होते आणि हा क्षण कैद करत होते. एकशे एकाहत्तर वर्षाची परंपरा आपल्या मोबाईलमध्ये कैद करण्याचा तो क्षण आलेलाच होता. बाण जाऊन रावणाला लागलाच होता आणि रावणाच्या नंतर आता दहन.
बघा मित्रांनो, रावण दहन झालेला आहे बघा. हिंगोली जिल्ह्यामधला बघा रावण दहन झालेलं आहे मित्रांनो.
रावण दहन झाल्याच्या नंतर एक अविस्मरणीय आतिषबाजी चालू झाली होती.
बघा मित्रांनो, रावण दहन झालेलं आहे बघा आता. तानाजी बापू, तानाजी बापू. बघा मित्रांनो, रावण पूर्ण दहन झालेलं आहे बघा. बघा बघा मित्रांनो, रावण दहन झालेलं आहे बघा आता. बघा सगळी पब्लिक बघा आता. हिंगोलीतला ऐतिहासिक दसरा महोत्सव आहे बघा. रावण दहन झालेलं आहे बघा आता. पब्लिक चाललेली आहे बघा. अरे मित्रांनो, अरे, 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 कुठे होते तुम्ही? अरे कुठे होते तुम्ही? अच्छा अच्छा, बघा मित्रांनो, हे माझे मित्र भेटलेत बघा. यायला किती वेळ शोधत होते बघा, हे भेटलेच नव्हते बघा. आता भेटले सगळे, रावण दहन झाल्याच्या नंतर भेटलेत बघा. बघा आता सगळे पब्लिक गेलेली आहे बघा आणि आता भेटलेत मला बघा. चला मित्रांनो, आता चला घरी जाऊ आपण, चला.
मित्रांनो, रावण दहन झालेलं आहे बघा. हे बघा, सगळी पब्लिक पण जाते बघा. अठराशे पंचावन्न साली जी परंपरा चालू झाली बघा, ती आतापर्यंत चालूच आहे आणि इथून पुढे पण चालूच असणार बघा. हिंगोली जिल्ह्यातला दसरा महोत्सव भारतामधनं आहे ना दोन नंबरवर येतोय बघा आणि पहिल्या नंबरवर आहे ना म्हैसूरचा दसरा महोत्सव येतोय. चला तर जातोय बघा आता मित्रांनो. जर तुम्हाला माझा जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझा चॅनल आहे ना सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. चला, बाय बाय.